लैंगिक अत्याचार करून डांबून ठेवलेल्या परराज्यातील एका महिलेची पणदरे, तालुका बारामती येथून स्थानिक गुन्हे अन्वेषण ग्रामीण शाखा व माळेगाव पोलिसांनी संयुक्त कामगिरी करून सुटका केली आहे. या प्रकरणी खामगळवाडी येथील आरोपीवर माळेगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि यामध्ये पीडितेला नोकरीच्या आमिषाने एका खोलीत नेऊन अत्याचार करण्यात आला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पणदरे गावात एका परराज्यातील महिलेस डांबून ठेवण्यात आलेलं असून तिच्यावर लैंगिक अत्याचार झालेले आहेत अशी माहिती पोलीस पथकाला मिळाली होती. सदरची माहिती पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक गणेश बिरादार, उपविभागीय पोलीस अधिकारी सुदर्शन राठोड यांना सांगून त्यांनी पुढील कार्यवाही करण्याचे आदेशाची कारवाई करण्याच्या सूचना पथकाला देण्यात आल्या होत्या. या माहितीच्या आधारे सदर ठिकाणी जाऊन पाहणी केली असता एक महिला पत्र्याच्या शेडमध्ये आढळून आली. तिच्याकडे चौकशी केली असता पीडित महिला ही मूळ मध्य प्रदेशची असून तिचा पती तळेगाव दाभाडे येथील कंपनीमध्ये काम सुटल्याने गावी गेला होता. पीडित महिला सध्या एकटी तळेगाव दाभाडे येथे काही महिन्यांपासून राहत होती. तळेगाव दाभाडे येथे कंपनीत काम करणाऱ्या मैत्रिणीकडून पोपट धनसिंग खामगळ याच्यासोबत ओळख झाली. त्याचा हॉटेल व्यवसाय आहे असं सांगण्यात आलं. त्यानंतर पोपट धनसिंग खामगळ याने पीडितेस पणदरे येथील त्याच्या हॉटेलमध्ये काम देतो आणि 15,000 रुपये पगार देतो असं सांगून खामगळ याने पीडितेस बारामती येथे बोलावून घेऊन तिला बारामती येथून पणदरे येथे काम चालू असलेल्या हॉटेलवर नेलं. नंतर पहाटेच्या वेळी पीडित महिला ही पत्र्याच्या खोलीत झोपलेली असताना पहाटेच्या वेळेस आरोपी पोपट खामगळ याने पीडितेवर जबरदस्तीने लैंगिक अत्याचार केला आणि एवढंच नाही तर कोणाला काही सांगितलं तर खून करीन अशी धमकी दिली. तुझ्यावर वॉचर नेमलेले आहेत, पळून जाण्याचा प्रयत्न केला तर नक्कीच खून करीन अशी धमकी आरोपीने दिली होती. दरम्यान शुक्रवारी खून करण्याची धमकी देऊन मारहाण करत जबरदस्तीने लैंगिक अत्याचार केला. हॉटेल कामासाठी आलेल्या एका जोडप्यातील महिलेस शारीरिक संबंध ठेवण्यासाठी तयार कर असं पीडित महिलेस त्याने सांगितले. ह्या पीडित महिलेने त्याची मागणी पूर्ण न केल्याने तिला पुन्हा मारहाण करून पत्र्याच्या खोलीत जबरदस्तीने लैंगिक अत्याचार करून डांबून ठेवले. पीडित महिलेने जोडप्यातील महिलेच्या फोनवरून तिच्या नातेवाईकांना फोन करून झालेला सर्व प्रकार सांगितला. सदर ठिकाणी गुन्हे शाखेच्या व माळेगाव पोलिसांनी पथकाच्या मदतीने पीडितेची सुटका केली. पीडित महिलेने आरोपी पोपट खामगळ याच्या विरोधात माळेगाव पोलीस ठाण्यात तक्रार दिली. आरोपीस न्यायालयात हजर केले असता त्याची पोलीस कोठडी सुनावली आहे.